संगमनेर शहरातील कासारवाडी परिसरात असलेल्या मालपाणी हेल्थ क्लब येथे विवाह समारंभादरम्यान वापरल्या जाणाऱ्या स्टेजला आज बुधवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत मालपाणी पॅलेस येथे कार्यरत असणाऱ्या एका जणाला गंभीर जखम झाली असून उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान घटनास्थळी तातडीने अग्निशामक दल, नगरपरिषद हे तातडीने हजर झाले. 30 मार्च रोजी होणाऱ्या एका लग्न समारंभासाठी सदर स्टेज उभारण्याचे काम सुरू होते. यावेळी स्टेज शेजारीच एक वेल्डिंग काम सुरू असल्याने वेल्डिंग काम करताना आगीच्या ठिणग्या स्टेज सजावटीसाठी वापरण्यात येणाऱ्या थर्माकोलवर उडाल्या व थर्मोकॉलने पेट घेतल्याने सदर घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. काही क्षणातच आगीने मोठ्या प्रमाणात पेट घेतल्याने समारंभासाठी उभे करण्यात आलेले व्यासपीठ जळून खाक झाले. जखमींना तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून घटनास्थळी मालपाणी उद्योग समूहाचे प्रमुख राजेश मालपाणी, मनीष मालपाणी उपस्थित झाले. तसेच पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनीही घटनास्थळी भेट दिली आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.